भोणे रस्त्यावरील मोहनसिंग कन्हैयालाल रघुवंशी प्राथमिक विद्यामंदिर येथे शिवसेना पक्षाच्या 58व्या वर्धापन दिनानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामार्फत विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं आणि वृक्षारोपण करण्यात आलं. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हा महानगर प्रमुख पंडित कौतिक माळी उपस्थित होते. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा महिला आघाडी संघटक रीना पाडवी, जिल्हा युवा सेना प्रमुख अर्जुन मराठे, उपजिल्हा प्रमुख युवा सेना सागर पाटील, शिवसेना जिल्हा सचिव दिनेश भोपे, उपमहानगर प्रमुख भक्तवत्सल सोनार, तालुका प्रमुख रमेश पाटील, तालुका महिला आघाडी प्रमुख सोनल चव्हाण, उपतालुका प्रमुख अमृत ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते वासुदेव गांगुर्डे, निंबाभाऊ पाटील, ज्येष्ठ शिवसैनिक डॉक्टर हेमंत कुमार शर्मा, शिवसेना गटप्रमुख जाफर शहा, समन्वयक जिल्हा social media Ananda Patil, social media जिल्हा प्रमुख राज पाटील, शहर सचिव अक्षय श्रीखंडे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक मनोज गायकवाड यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक मांडलं. त्यात त्यांनी शाळेतील विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल सांगितलं. वासुदेव गांगुर्डे आणि रीनाताई पाडवी यांनी मनोगत मांडलं. अध्यक्षीय भाषणात पंडित माळी यांनी माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या तत्वांबद्दल सांगितलं, तसेच विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते वह्यांचं वाटप करण्यात आलं. त्यानंतर मान्यवरांच्या शुभहस्ते शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आलं. कार्यक्रमाचं संयोजन वसुमती नेरे, वैशाली पाडवे, शुभांगी माळी, यशवंत बोरसे, दिनकर सावळे, राहुल झालटे यांनी केले. सूत्रसंचालन दिनकर सावळे यांनी केले. यशवंत बोरसे यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क.